आज दिनांक 7 मे, वार मंगळवार. शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. तर चला पाहूया आजच्या ठळक बातम्या. कांदा निर्यात बंदी हटविण्यास आयोगाची परवानगी. लोकसभा निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू असल्याने केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठविण्याची परवानगी आधी निवडणूक आयोगाकडून घेतली होती, असे सरकारी सूत्रांनी सांगितले आहे. परभणी तसेच हिंगोलीत कापसाची 12 लाख क्विंटल खरेदी. मागील आठवड्यात मिळाला प्रति क्विंटलला 7200 ते 7660 रुपये दर. सोयाबीनचा दुसरा खरीप हंगाम तोंडावर, बाजारभावात होईल का बदल, असा शेतकऱ्यांचा प्रश्न. 25,000 क्विंटल ज्वारीची कमी दराने विक्री. शासकीय खरेदी अभावी उत्पादकांना कोट्यवधीचा फटका. विदर्भ तापला, मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रात उन्हाचा चटका वाढला. कांदा, शेवगा, मटर, फ्लॉवरच्या भावात वाढ. पुणे बाजार समितीत राज्यासह परराज्यातून भाजीपाल्याचे सुमारे 90 ट्रक आवक. पुणे येथे.